महाडमध्ये आदिवासी समाज मंदिराची भिंत कोसळून तीन जण जखमी. महाडमध्ये एका आदिवासी समाज मंदिराची भिंत कोसळून झालेल्या अपघातात तीन जण जखमी झाले आहेत. महाड तालुक्यातील शेलटोली गावात घडलेल्या या घटनेत दोन महिला आणि एक बालक गंभीर जखमी झाला असून त्यांच्यावर पुणे येथे उपचार सुरू आहेत. मोलमजुरी करण्यासाठी भोसरी परिसरातून आलेले आदिवासी समाजातील शेंद्रे राजपूत कुटुंब मोलमजुरी करून शेलटोली येथील आदिवासी समाज मंदिरात काही दिवसांपासून वास्तव्यास होते. मात्र अचानक कोसळलेल्या या भिंतीच्या दुर्घटनेत तिघे जखमी झाले आहेत. जुबी राजपूत, गुजारी राजपूत, भाग्या राजपूत अशी या जखमींची नावे आहेत. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.